आज वसगडे येथील हा उड्डाणपूल, ह्या उड्डाणपुलाचं तातडीने संबंधित म- लोकार्पण सोहळा करावा आणि नागरिकांसाठी हा उड्डाणपूल खुला करावा. परंतु प्रशासन नेमकं कशासाठी आणि का ही दिरंगाई करत होतं याचा कधीही आम्हाला उत्तर मिळालं नाही. आज हा पूल तयार झाल्यापासून सुद्धा सहा सहा महिने याचं उद्घाटन झालं नाही. आणि आज खासदार विशालजी पाटील, मी, वसगडे, खटाव, जमनाळ आणि या परिसरातले असंख्य कार्यकर्ते एकत्रित होऊन आम्ही हा रस्ता आज नागरिकांकरता खुला केलेला आहे.
हे M S R I D C या संस्थेला हे पूल बांधण्याचं काम दिलं. कित्येक वर्ष हे काम चालू आहे. काम संपून सुद्धा तुमचं सहा महिन्याचा कालावधी पूर्ण झालेला आहे. सहा महिने पूर्ण झाल्यानंतर सुद्धा उद्घाटन फक्त व्हावं म्हणून तर ओळखून घ्या की भाजप सरकारला काम कमी आणि श्रेयवाद जास्त घ्यायचा असतो. आणि त्यामुळे फक्त श्रेय ह्या पुलाचं घ्यायचं, उद्घाटन भाजपचं कार्यक्रम म्हणून घ्यायचं म्हणून लांबवत या ठिकाणी नेलेलं होतं. शेवटी आज जनतेनं हे सगळं हातात घेतलं आणि स्वतः जनतेनं आम्हाला सगळ्यांना बोलवून हा रस्ता खुला केलेला आहे, पूल खुला केलेला आहे.